Talode पी.ई.सोसायटीचा एक्क्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. जिल्ह्यात व विभागात नावाजलेल्या तळोदे पीई सोसायटीचा एक्क्याऐंशीवा वर्धापन दिन शेटकेडी हायस्कूलच्या मुख्य शाखेत साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांची शैक्षणिक व विविध कलागुणांची सर्वतोपरी प्रगती करत संस्थेने ब्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केले आहे. सत्यनारायणाची विधिवत पूजा करून संस्था अध्यक्ष, संचालक व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण माळी, कोषाध्यक्ष बच्चूसिंग परदेशी, संचालक तथा माजी नगरसेवक संजय माळी, विश्वनाथ कलाल, सुरेश मगरे, दत्तात्रय माळी, मुख्याध्यापक Jitendra Suryavanshi, K S Ingale, S B More, D B Girnar, Rohit Mali व सुशील माळी, आशिष माळी, सुमित माळी यांनी प्र यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रास्ताविक अक्कलकुवा येथील न्यू स्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य बी ए पवार यांनी केले. संस्थेचा वार्षिक अहवाल शेटकेडी हायस्कूलचे पर्यवेक्षक पी पी पाटील यांनी सादर केले. अक्कलकुवा शाखेचा अहवाल उपमुख्याध्यापक एम एन इंगळे यांनी वाचला. बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूलचा अहवाल एच आर कलाल यांनी मांडला. विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षकांनी स्वतःला झोकून दिले पाहिजे. शेटकेडी हायस्कूलचे मुख्याध्यापक जितेंद्र सूर्यवंशी यांनी शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षकांच्या खांद्याला खांदा लावून विद्यार्थ्यांना शैक्षणिक तसेच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मेहनत घेताना संस्थेचे संचालक म्हणून त्यांचे विशेष कौतुक करतो, असे विश्वनाथ कलाल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. वर्षभर राबवण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे विश्लेषण, शिष्यवृत्ती प्राप्ती, जिल्हास्तरीय व विभागीय क्रीडा कामगिरी तसेच दहावी बारावीच्या निकालांचे यशस्वी चित्रण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जे आय राणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मॉडर्न इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक निलेश सूर्यवंशी यांनी मानले. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.
व्हायचं नाही, मी समजू शकतो, परंतु करा, जेवढी करता येईल तेवढी भक्ती शक्ती करा, परमेश्वराची करा, या राष्ट्राची करा, या आपल्या संस्थेची करा. हे सर्व बळकट हात जे आहेत आपले मुख्याध्यापक आणि आपला रणवीर शूरवीर भाऊ जितू भाऊ, आपण भाऊच म्हणतो, आलं का लक्षात? आमच्या जरी मुलगा आहे, जरी आहे तरी आमच्या तोंडातून भाऊ हा शब्द येतो, कारण बाबासारखा छातीला छाती लावून, खांद्याला खांदा लावून आज संस्थेच्या समर्थपणे हे रणगाडं चालवणारा रणवीर आमच्या भाऊ, त्याला आपल्या सर्वांच्या सहकार्य लाभावं, आमच्या आप्पाला सर्वांच्या सहकार्य लाभावं. हा आपला बंधू भाऊचा जो एकंदरीत मेळा आहे, हा जो प्रेमाचा एकंदरीत बगीचा आहे, हा सर्वांचे एकमेकांचे जे प्रेम आहे हे अबाधित राहू द्या. ह्या संस्थेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जसं जशी संस्था वाढते तशी तशी तिचे गौरव तिचे गौरवांकित वाढतं. माणसाचा वाढदिवस हा येतो, एक एक वर्ष हे घटतं, माझे घटलं.
आलं का लक्षात? जरी शास्त्रामध्ये उतरलो तरी घटलं, आता घटणारच आहे, इलाज नाही. जसं होईल तसं भगवंत ठेवेल तसं राहावे, आनंदी राहावे, समाधान जैसेची ठेवली तशी राहावे. तर मित्रांनो, वेळ पुष्कळ झालेला आहे, हा भाषणाचा टाईम नाही आहे, आता तुमच्या भोजनाचा टाईम झालेला आहे. तुम्ही बी काही ऐकायला मनस्थितीमध्ये राहणार नाही, म्हणून मनच मला ब्रेक द्यायला बरोबर, कारण माणसाच्या प्रत्येकाच्या हातामध्ये प्रत्येकाने ब्रेक राहू द्यावा. जसं वाहन चालवताना वाहन चालक ब्रेक राहू देतो, तसं माणसाने त्याच्या हातामध्ये ब्रेक राहू द्यावा किंवा त्याचा वापर करावा, हे त्याच्या डोक्याने करावं, म्हणजे त्याचे जीवन हे सफल होईल. आपलं सर्वांचे जीवन सफल होण्यासाठी, आपल्या सर्वांचे जीवन सुखी समृद्ध होण्यासाठी आमच्या ह्या संस्था चालकांच्या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या तुम्हाला आशीर्वाद आहे, आम तुम्हाला आमचा पाठिंबा आहे. तुमचे जीवन सुखी राहू द्या, तुम्ही सुखी राहिला संस्था सुखी राहील, माझे विद्यार्थी माझे पोरं सुखी राहतील. मित्रांनो लक्ष द्या, पोरांकडे लक्ष द्या, पोरांवरच तुमचे भविष्य आहे. मागच्या वेळेस आपल्याला जरा थोडासा त्रास झाला, म्हणून पोरं हे तुमचे भविष्य आहे, ते तुमचे उद्गाते आहेत, म्हणून लक्ष द्या. माझ्या बोलण्याला मी इथे विराम देतो. पुनश्च या पी ई सोसायटीच्या एक्क्याऐंशी दिवसाला माझ्या शुभेच्छा, अनंत शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा. तुम्ही सुखी राहावं, तुम्ही समृद्ध राहावं, संपन्न राहावं, सदृढ राहावं. आजची सर्व मला मंडळी फार सदृढ दिसते आहेत, बिलकुल तयारीमध्ये बटाटे, कोणतं बी युद्ध होणार तरी तयार काम करायला. सुखी राहा. जिंदाबाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.